सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 16 नोव्हेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 16 नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय सहिष्णुता म्हणजे सहनशीलता दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो, ज्याची घोषणा 1995मध्ये युनेस्कोने केली. या दिवशी भारतात राष्ट्रीय पत्रकारिता दिन देखील साजरा केला जातो. प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाच्या स्थापनेच्या स्मरणार्थ हा दिन साजरा केला जातो. आता आपण 16 नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1868 लॅकियर आणि नासेन्स या शास्त्रज्ञांनी खग्रास सूर्यग्रहणाचा अभ्यास करून हेलियमचा शोध लावला. ग्रीक सूर्यदेवता हेलिऑसवरून त्या वायूला हे नाव देण्यात आले. 1893 डॉक्टर ॲनी बेझंट यांचे भारतात आगमन. 1907 ओक्लाहोमा हे अमेरिकेचे 46वे राज्य बनले. 1914 अमेरिकेतील मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्ह सुरू झाली. 1915 लाहोर कटातील आरोपी विष्णू गणेश पिंगळे, बागी करतार सिंग यांच्यासह 7 जणांना फाशी देण्यात आली. 1930 स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी रत्नागिरीत अस्पृश्य अस्पृश्यांचे पहिले प्रकट सहभोजन केले. 1945 युनेस्कोची स्थापना झाली. 1988 11 वर्षानंतर झालेल्या सार्वत्रिक निवडणुका जिंकून बेनझीर भुट्टो पाकिस्तानच्या पंतप्रधान बनल्या. 1996 कोकण रेल्वेच्या रत्नागिरी मुंबई मार्गाचा शुभारंभ. 1956 चतुरंग प्रतिष्ठानच्या पर्सन ऑफ प्राईड पुरस्कारासाठी मुख्य निवडणूक आयुक्त TN Seshan यांची निवड. 1997 अनिवासी भारतीय उद्योजक स्वराज पॉल यांना ब्रिटनमधील ब्रॅडफोर्ड विद्यापीठाकडून सन्माननीय डॉक्टरेट प्रदान. 2000 कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठातर्फे दिला जाणारा संस्कृत रचना पुरस्कार डॉक्टर गजानन बाळकृष्ण पळसुले यांना जाहीर. 2013 24 वर्षाच्या प्रदीर्घ कारकिर्दीनंतर महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांची क्रिकेटमधून निवृत्ती व त्यानंतर काही तासांतच त्यास भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी किताब जाहीर झाला. त्यांना हा सन्मान सर्वात लहान वयात म्हणजे 40व्या वयामध्ये मिळाला. आता आपण 16 नोव्हेंबर रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 42 रोमन सम्राट तिबेरियस यांचा जन्म. 1836 हवाईचा राजा डेव्हिड कालाकोवा यांचा जन्म. 1894 केशवसुत संप्रदायी आधुनिक कवी काव्य विहारी धोंडो वासुदेव गद्रे यांचा जन्म. 1897 भारतीय पाकिस्तानी शैक्षणिक चौधरी रेहमत अली यांचा जन्म. 1904 नायजेरिया देशाचे पहिले अध्यक्ष ननामदी अझिकिवे यांचा जन्म. 1909, भारतीय पाकिस्तानी धर्मगुरू मिर्झा नाझीर अहमद यांचा जन्म. 1917, संगीतकार चित्रगुप्त श्रीवास्तव उर्फ चित्रगुप्त यांचा जन्म. 1927, मराठी व हिंदी चित्रपटांतील कलाकार डॉक्टर श्रीराम लागू यांचा जन्म. 1928, मराठी संत साहित्यातील विद्वान डॉक्टर निर्मलकुमार फडकुले यांचा जन्म. 1930, इंग्लिश खाडी पोहून जाणारे पहिले भारतीय मिहीर सेन यांचा जन्म. 1963, अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री यांचा जन्म. 1968, भारतीय राजकारणी शोभाजी रेगी यांचा जन्म. 1973, बॅडमिंटनपटू पुलेला गोपीचंद यांचा जन्म. 1953, भारतीय राजकारणी, केरळचे आमदार कोडिये बाळकृष्णन यांचा जन्म. 1890, फिलिपाईन्सचे राष्ट्राध्यक्ष एल्फिडिओ क्विरिनो यांचा जन्म. आता आपण 16 नोव्हेंबर रोजी मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1815, गदर पार्टीचे सदस्य आणि लाहोर कटातील क्रांतिकारक विष्णू गणेश पिंगळे यांच्यासह सात जणांना फाशी देण्यात आली. 1947, व्हेनिस फिल्म फेस्टिवलचे संस्थापक ज्युसेप्पे वोल्फी यांचे निधन. 1950, अल्कोहोलिक्स ॲनॉनिमसचे एक संस्थापक डॉक्टर बॉब स्मिथ यांचे निधन. 1960, अमेरिकन अभिनेता क्लार्क गेबल यांचे निधन. 1967, संगीतकार रोशनलाल नागरथ उर्फ रोशन यांचे निधन. 2006, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ मिल्टन फ्रीडमन यांचे निधन. 2015, प्रसिद्ध हिंदी चित्रपट अभिनेते सईद जाफरी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 16 नोव्हेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.